मुलीला काही शिकवतेस हे असे म्हणत येतील तुझे बाबा बघच तू राशी. आई म्हणाली. प्रेरणा राशीला आत्ताच काय शिकवतेस हे करायला? वय आहे का तिचे हे करायचे? अभ्यासाचे दिवस आहेत तिचे. हे करायला आयुष्य पडलेय समोर. प्रेरणा लगेच म्हणाली. आज हळूहळू शिकवते. पुढे तिला कामी येईल हेच. नवऱ्यासाठी, सासूसाठी, इतरांसाठी तिला हे शिकायला हवे रे. इतक्या लांबचा विचार करून तिचे आयुष्य आणि भविष्य बरबाद करू नकोस. आणि नवरा, सासू आणि इतरांना स्वतःच्या हाताने करून खाता येणार नाही का? त्यासाठी माझी लेकच का पाहिजे? तिनेच का शिकायचे हे सगळे? आत्ता तर मुलांनी ही शिकावे बायकोला हातभार लावायला. आणि सासूही तर सोबत कशाला राहू देईल? नवरा बायकोचा संसार म्हटलं तर सुरुवातीला तर दोघांनी स्वतःला वेळ द्यावा. हे जॉईंट फॅमिली प्रकरण बाजूला ठेवून स्वतःकडे, स्वतःच्या नात्याला वेळ द्यावा. नवरा तिला लेकीच्या दृष्टिकोनातून सगळे सांगत होता. त्याने लेकीचे भविष्य मोठे असेल हे स्वप्न पाहिले होते. तिला मोठी नामांकित डॉक्टर बनवायचे होते. त्यासाठी तो अपार मेहनत घेत होता. तिला घरातल्या कोणत्याही कामात पडू देत नव्हता. तिच्या हातात सगळे आयते कसे येईल हे बघत होता. बायको आणि राशी वडिलांकडे बघतच होत्या. राशीला आई इशाऱ्याने काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती. म्हणून राशी जरा आईच्या सांगण्यानुसार आज स्वयंपाक घरात काहीतरी शिकण्याचे निमित्त करून आली होती. आईने लगेच राशीला पडलेले भांडे घासून ते व्यवस्थित पुसून ट्रॉलीमध्ये लावण्यासाठी सांगितले. राशी तर तेही निमूटपणे करत होती. वडील बायकोची गंमत बघत होते. अगं हे काय? मी तुला सांगत आहे की तिला मी काम करायला लावू नकोस तर तू काहीच ऐकत नाहीस. पडू दे हे काम. नाही आले कोणते ही काम तिला तरी चालेल. ती सर्व कामाला बाई लावेल इतकी मोठी होईल आणि तू बघतच राहशील. तिच्या नवऱ्याला ही तिचा हेवा वाटेल अशी असेल. तो तिला काही काम करू देणार नाही. त्यात तिला त्याच्या घरच्यांचा त्रास होऊ नये म्हणून वेगळे घर घेऊन राहील. तू बघ तिला असाच नवरा बघून देऊ. पण मी लेकीला असे छूटपूट काम करू देणार नाही. तिच्या नवऱ्याला ही सांगेन. तिने असे काम कधीच केलेले नाही. आम्ही तिला लाडात वाढवले आहे. तिने कसलेही काम करू नये.
वाटले तर मी कामवालीचे पैसे देईल पण तिला कोणतेही काम कोणीही सांगायचे नाही. हे अति होत असताना राशीचा आता तोल सुटला होता. आपले वडील आहे म्हणून त्यांचे बोलणे ठीक आहे पण हेच त्यांनी आईच्या बाबतीत का केले नाही? का करावे वाटले नाही? आई ही मोठी डॉक्टर आहे, नामांकित आहे. पण तिला घरातले सगळे काम यायला हवे. तिने एकत्र कुटुंबात राहायला हवे. सर्वांचे उणे धुणे करायला जमायला हवे. स्वयंपाक करायला हवा. कामवाली कामवाली करती आहे पण तू लक्ष द्यायला हवे. हेच करत आले होते. का नाही स्वतः एकत्र कुटुंबातून वेगळे राहिले बाबा? का आईला तिचे करिअर करू दिले नाही? तिच्याही बाबांनी सांगितले होते तिला अभ्यास करायचा नादात घर काम करू दिले नाही तर घर काम जमणार नाही. तेव्हा तर बाबाच म्हणाले की करिअर ठीक आहे पण माझ्या घरी सर्व काम आई करते तर तिलाही करावे लागेल. बाकी करिअर करत राहो. मी आडवा कुठे येतो? त्यात आम्ही वेगळे राहू शकणार नाही. आणि आता लेकीच्या संसारात लेक काय करेल, तिच्या नवऱ्याला आपण काय सांगायचे हेही बाबाच ठरवणार. हे कसे काय? बाबा, माझ्या करिअरसाठी मी पूर्ण प्रयत्न करेन. पण मी आता आईच्या आदर्शावर चालणार आहे. जरी एकत्र कुटुंब असेल आणि नवऱ्याला आवडत असेल सोबत राहायला तर त्याच्या निर्णयासोबत मला राहावे लागेल. तुम्ही आजोबांना म्हणाला तसे मी म्हणते की तुम्ही माझ्या सासरी फक्त पाहुणे म्हणून यायचे आणि चहा पाणी जेवण करून जायचे. इतकाच तुमचा ही रोल असेल आणि असावाच. वडिलांना आठवले एकदा सासऱ्यांना आपण असेच बोललो होतो तेव्हा त्यांनीही स्वतःची पायरी ओळखली होती आणि आता आपणही ओळखून राहावी. तर आजची कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.